महाराष्ट्र सरकारने नागरी सुरक्षा अधिनियम दोन हजार चोवीस हे आता अकरा जुलै रोजी महाराष्ट्राच्या विधानमंडळाच्या पटलावरती त्यांनी मांडलं होतं आणि त्याला विरोध झाल्यामुळे ते त्यांनी तुर्तास मागं जरी घेतलं असलं तरी ते पुन्हा सरकार आणण्याच्या विचारात असल्याचं आम्हाला कळलं आहे आणि हे अधिनियम हे अर्बन नक्षलाईट विरोधी बिलच्या नावाने हे असंविधानिक आहे नागरी हक्कांची पायमल्ली करणारे आहे या महाराष्ट्रामध्ये मा माझ्यासारख्या अनेक सामाजिक कार्यकर्ते राजकीय कार्यकर्ते जे सरकारच्या चुकीच्या धोरणांच्या विरोधात आवाज उचलतात जे बंड करतात जे आंदोलन करतात त्या लोकांना अर्बन नक्षली ठरवून त्यांचा आवाज कायमचा बंद करण्याचं षडयंत्र हे महाराष्ट्र सरकार करत आहे आणि महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री सन्मान्य देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं की अमित शहानी मला हे करण्यासाठी सांगितलेलं आहे आणि म्हणून या हिटलरवादी मानसिकतेचे मोदी आणि शहा या लोकांच्या इशारावरती काम करणार हे राज्य सरकार नागरी हक्कांची पायमली करणार हे राज्य सरकार, सरकार आणि या सरकारने आणलेल्या या बिलाचा निषेध करण्यासाठी तीव्र विरोध करण्यासाठी संभाजी ब्रिगेड वर्धा जिल्ह्याच्या वतीने आम्ही इथे हे साखळी आंदोलन करतोय बेळी आंदोलन करतोय याचं हे प्रतिकात्मक आहे म्हणजे सरकार आमच्यासारख्या लोकांवरती अशा बिळ्या टाकू इच्छित आहे म्हणजे आम्ही सरकार तर सरकारच्या विरोधात आवाज उचलला तर भविष्यामध्ये अशा प्रकारच्या बिळ्या टाकून सरकार आम्हाला नक्षलवादी घोषित करू शकते आम्हाला तुरुंगात डांबवू शकते तो कायदा जर आपण नीट वाचला तर त्याच्यामध्ये जे विधेयक जर आपण नीट वाचलं तर त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की कुठल्याही प्रकारे सरकारच्या विरोधात असंतोष निर्माण केल्यास रस्ता रोको केल्यास तोडफोड केल्यास रेल्वे रोको केल्यास त्या कृतीसुद्धा अर्पण नक्षलाई कृती म्हणून आम्ही ठरू शकतो आणि जर सरकारला वाटलं की अमोक व्यक्ती अमौक संस्था अमुक अमुक संघटना आणि पक्ष हे नक्षलवादी कृती करत आहे असं सरकारला वाटलं असं सरकारला वाटलं म्हणतो मी तर सरकार त्यांना रुग्ण टाकून त्यांची संपत्ती सुद्धा जप्त करू शकते असं या विधेयकामध्ये सांगितले आणि म्हणून हे असंविधानिक आहे नागरी हक्कांची पायमल्ली करणार आहे आणि याचा तीव्र निषेध म्हणून आम्ही हे बेळी आंदोलन आत वर्ध्यामध्ये इथून आम्ही याला सुरुवात केलेली आहे आणि जर या ठिकाणी मी सांगू इच्छितो की जर महाराष्ट्र सरकारने जर देवेंद्र फडणवीसांनी अशा प्रकारचा जर यानंतरसुद्धा हे विधेयक पुन्हा आणण्याचा प्रयत्न केला तर महाराष्ट्रभर आम्ही याच्याविरोधात तीव्र आंदोलन उभं करणार आहोत येत्या आठ आणि नऊ तारखेला सुद्धा मोठं आंदोलन आम्ही करणारच आहोत पण संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून महाराष्ट्रभर या युती सरकारला ज्या सरकारचे मुख्या एकनाथजी शिंदे आहेत त्यांच्या सरकारला आम्ही महाराष्ट्रामध्ये सळोकी पळो करून सोडणार आहे आणि या निवडणुकीमध्ये त्याचे जबर फटके या सरकारला बसल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून सांगतो फुकाट्याने हे बिल आपण आहे तसाच मागे घेतलं पाहिजे खबरदार महाराष्ट्र सरकार जर तुम्ही हे बिल पुढे आणण्याचा प्रयत्न केला तर आम्ही महाराष्ट्र पेटवल्या शिवाय राहणार नाही